नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुठलीही गोष्ट ना आपण काय मसाला लावून सांगत नाही. साधारण ज्यावेळेला एक्सप्रेस हायवे चालू झाला होता, मुंबई पुणे, पनवेलवरून चालू झाला होता, मला वाटतं 25 एक वर्ष झाले असतील. 2001 2002च्या दरम्यान तो एक्सप्रेसवे चालू झाला आणि साहेबांना जायचं होतं फॅमिलीला घेऊन मला महाबळेश्वरला. त्यांनी सांगितलं की नवीनच पनवेल हायवे एक्सप्रेसवेचं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे चालू झाला आहे, आपण त्या मार्गे जाऊया, वाई मार्गे. म्हटलं ठीक आहे. त्यांना घेऊन निघालो मी. वाईला पोचल्यानंतर वाईवरून महाबळेश्वरला जाताना पसरणी घाट लागतो मोठा. तर घाट सेक्शनमध्ये ना गाडी तुम्हाला सांभाळूनच चालवावी लागते. खूप चढ उतार असतात, वळणदार रस्ता असतो, ट्रक आपल्या मार्गाने मार्गस्थ असतात. आणि मी आपलं जशी मला जागा मिळाली की मी ओव्हरटेक करून पुढे जायचो. पण ते एका साहेबाला ना ते आवडलं नाही. बोलला, बहुत आराम से गाड़ी चला रहा है, आप एक काम करो, गाड़ी हमको दे दो, आप बाजू में बैठो. मैं बोला, ऐसा नहीं होगा, मैं गाड़ी नहीं देगा, मैं खुद चलाऊंगा. नहीं नहीं, बहुत आप आराम से चल रहे हो, जगह दिख रहा है तो भी आप नहीं जा रहा. तर माझं मी त्यांना जास्त बोललो नाही. म्हटलं, गाड़ी मैं ही चलाऊंगा, मैं ही आपको ऊपर तक लेके जाऊंगा. नहीं नहीं, आप बहुत ही आराम से चला रहे हो. तर ड्रायव्हर हा कुठलाही गाडी ना सांभाळून आणि जबाबदारीनंच चालवतो. त्याचं काम आहे ड्रायव्हिंग करणं. त्यांना त्यांच्या इच्छित स्थळी पोचवलं. त्यांना सांगितलं, म्हणजे मी काय मोठं वर चढून बोलत नाही, मी आहे ते सांगितलं. आपण स्पष्ट बोलतो. त्यांना एका शब्दात सांगितलं की अगर आप खुद ही गाड़ी लेके आने का था तो मुझे नहीं लाने का था. आपण स्पष्ट बोलणारा माणूस आहे. अगर गाड़ी खुद चलाने का तो मेरा सवाल ही नहीं आता, मैं आराम करता था ना. मी असं का बोललो त्याचं मी तुम्हाला सांगतो. मग तेवढं मी त्यांना बोललो, पण जर मी गाडी जर त्यांना चालवायला दिली असते ना, याचा अर्थ असा होतो की माझ्या ड्रायव्हिंगवर प्रश्नचिन्ह येतं, माझ्या ड्रायव्हिंगचा तो अपमान आहे. म्हणजे विचार करा ना तुम्ही, ड्रायव्हर कुठलाही जबाबदारीने सांभाळून गाडी चालवतो, त्यांनी तुम्हाला गाडी मागणं, मी गाडी चालवतो, याचा अर्थ तुमच्या गाडी चालवण्यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. आणि त्याच्यामुळे मी त्यांना ती गाडी दिली नाही. आणि त्यांनी जास्तच फोर्स केला असताना गाडी त्यांच्या ताब्यात दिली असती, मी सरळ निघून आलो असतो घरी. आपल्याला जमणार नाही. जिथं तुमचा माझ्यावर ट्रस्ट नाही तर मी कशाला तुमच्या इथे काम करू? मग विचार करा ना, त्या ड्रायव्हिंगवर माणसं पोट भरतं, आपल्या मुलाबाळांचं पोट भरतं. तो माणूस ड्रायव्हर जो असतो ना, सांभाळून जबाबदारीनंच गाडी चालवणार. तो असा वेडावाकडे चढून नाही गाडी घेऊन जाणार, कारण त्या गाडीत बसलेल्या फॅमिलीची पण जबाबदारी असते त्याच्यावर.
तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.